येतो बोलतो काला आहे ना तुका आहे.
दत्त भाई चालणारा माणूस माझ्यावर.
अरे पण संस्कार का बोलला माहिती आहे का?
संस्कार बोलला त्याला तू काला आहे.
हा
काय बोलला
टार्झन,
का बोलला संस्कार त्याला?
माकार आहे माकार.
नाही बोलतो काला.
भाई? थांब ना, फिल्टर लावून गोरा होता. लवकरच फिल्टर लावून गोरा.
ग्लोवन लवली,
नारळ करतो त्या आपण जुरी बनतो एकत्र.
अरे अरे अरे
महादेव महादेव.
अरे अरे
वीर घे डोक्यावर परत नीट उचल डायरेक्ट.
ती बडा पडाव है, पडाव पार करते हुए.
जिंकलो. अरे धाम लागले धाम.
किती कापलं झापूक झुपूक.
हे वारव देत ना झापूक झुपूक देणार नुसतं.
हे तिथं बॉम्ब टाकलाय का कोणतरी? काय लावू? कृष्णा तुला पट्ट? कृष्णा हा तुला कृष्णा पट्ट? तुम्ही बाप्पा केला का? हा तुम्ही बाप्पा केला? देवाचा बाप्पा असा हात जोराचा, असा हात जोडला तुम्ही. उलटी साईडला बसतो दिसत ना.
तो काला आहे.
तुला भारी वाटतं ना आता?
हा
एकदम बरोबर.
यो को बोलला त्याला बघला का?
येतो बोलतो काला आहे ना तुका आहे.
दत्त भाई चालणारा माणूस माझ्यावर.
अरे पण संस्कार का बोलला माहिती आहे का?
संस्कार बोलला त्याला तू काला आहे.
हा
काय बोलला
टार्झन,
का बोलला संस्कार त्याला?
माकार आहे माकार.
नाही बोलतो काला.
भाई? थांब ना, फिल्टर लावून गोरा होता. लवकरच फिल्टर लावून गोरा.
ग्लोवन लवली,
नारळ करतो त्या आपण जुरी बनतो एकत्र.
अंडी मंडी संडी उतर नीचे.
कालच्या आपल्या लव असतो बुंद्यापासून जाऊ आपण. लव नव आपण बुंद्यापासून जाऊ ना.
सगळं आवड फक्त.
जा आता बोल.
कळला
अंडी मंडी संडी टुडे पिठोरी डे.
पकड
टुडेच पिटोरी दे.
हो ना हिला मग तोर बाया लांब दिसते ना, लांब लांब
यापुआ
छोटासा छोटासा तलाव होता.
लांब लांब
छोटासा जा adventure कर ना आतमध्ये जा.
कुठच्या
एक बुरी मारू ना त्यांच्या.
भारी आहे ना, भारी एक नंबर आहे,
हा राहून दे,
जा.
मस्त मध्ये गोल आहे.
गप मुताचा पाला.
अरे जा ना, इतकं पाणी कुठलं आले बोलत.
आता
जा ना आत्माशा जाऊ ना. हा
यायला इथं खड्डा आहे.
खड्डा ना मग पाणी खड पाणी खड्डा नाही का?
तो राहून दे, मी मी ना जात.
हा
हे खड्डा आहे, खड्डा आहे बाबा. आता
अरे खड्डा ना जाशील मग कुठे जाशील तू?
थांब मग असं पण पडेल ना.
हे आमचा नवी पिठोरी आणणारी माणसा कवा शिकायची का माहीत? हा कवा शिकायची माणसा ही?
तेव्हा अख्खा तिथे खड्डा आहे.
अरे पाण्यात खड्डाच असतो.
अरे पण इथे अरे खड्डे आहे.
तुला पावता येतं बोलत?
मग येत ना, पण आता भिजन मी अख्खा.
हा.
भिजन.
<laughs> पाणी पाणी.
आई शपथ. ए, आई. थांब, चप्पल करायला लागेल, थांब येतो.
नको जाऊ, चल बस, चल.
ना ना ना, थांब.
नको जाऊ, चल.
थांब, आता झाला का आता?
आता तिकडे आंघोळ कर, चल.
चप्पल धुवून दे. हा.
बाकी जुरीन ते अशी बांधू जुरीन बरोबर असतात.
तरू छोटी बनवली, तरू छोटी बनवली.
जास्त छोट्या होतील Aananta, पण अच्छा लागतील चौदा आपल्याला. लांबलचक ना भेटत.
हा,
मग या जुरीन बांधू. पाच लव पाच टेड प्रत्येक ठिकाणी.
कमी कमीच आहे, पाच पाच झालं, आठ आठ सोळा सोळा घेतो.
अरे आवरे जणांना सोळा सोळा भेटणार ना, गणपतीना रथ नाही म्हणून पाच पाच. गेल्या वर्षी पाच पाच घेतलं तर गेल्या वर्षी पाच पाच घेतलेलं आपण.
पाच पाचच जेवे.
हा हा टेड मग पाच पाचच घेतलेलं गेल्या वर्षी आपण, म्हणून सांगला.
हे हा घे. हा तर मिरॅकल आहे.
किती बोलल्या मोठे गेल्या मोज वापस तवरे तोरीत राहायला लागेल ती झारले पण.
अरिजित सिंग काय करतेस? त्याच्या मिनीच आपला वीरनी चाललेला बरा होता.
तुटला असतो झाड.
कारण नाही आता झाला.
दहा अजून चार अजून
तुम्हाला बरबादी दाखवता, बरबादी. मला बरबादी दाखवता. ही बरबादी आहे बरं. बिल्डिंग झाल्या नावाला बरं आहे रस्ता बिस्ता, पण आपल्यासाठी बरबादी आहे ना हे बाई शेतांच्या.
आपला निसर्ग होता तो ओळाच. काही व्हिडिओ तुम्हाला दाखवल्या जातील नंतर.
नंतर व्हिडिओ फक्त व्हिडिओच राहतील फक्त आता. ही सगळी बरबादी आहे.
काहीच नाही
निव्वळ फक्त पैसा, पण सुख झाला. <laughs>
आता दुखाला.
हा. हो, लुंडा दाखव, लुंडा दाखव त्या मुलं. यो लुंडा पण काही दिवसांत झाली ईशा. निवड डेव्हलपमेंट चालू आहे, पण माझ्या मते डेव्हलपमेंट पण बरबादीच आहे एक प्रकारची.
ही बोध चपला टेकिंग इन हाती.
काम चिखलान रुपलो मी, चिखलान पाय रुपलो बघ, पाय रुपलो चिखलान.
ठेव पाय नाही तशी नंतर आणून जाताना असेल पाहिजे तो.
हा
ठेव पाय जाताना.
निघला निघला
रुको रुको, पहिले से देखो.
लॉल.
शातांच्या वर आता अवकाशात जातो शातांच्या. चला पटापट, चला पटापट.
Okay okay.
हा, शाता लावा लागतील आता परत.
दगडा बिला.
आर्जा कुठे आला? आर्जा माझा या तुझ्या रंग ना, माझा विला.
हा, इथे आहे बघ. तुला त्याच्याकडं.
हम्म.
हा चला चाल चला बाबू चला. हा <laughs> चिखलांच्या आता निघलो चालत चालत. हमको उस पहाड़ पे जा रहा है, उस पहाड़ पे. <laughs> इकडे रस्त्यावर पोचायचं आम्हाला. अरे बाबा, मी चप्पल काय काढली ना चिखलातून, तसंच चालत चालल्या. ही बिल्डिंग जुनी बिल्डिंग आल्या. ह्यो आता इकडनं रस्ता येईल आणि ही आपली शेतांची दुर्दशा. डेव्हलपमेंट नावाच्या खाली नुसता दुर्दशा चालल्या बस आपल्या गावांच्या. काही दिवसांना आपल्याला या बिल्डिंग सोडून पुढे तिकडे चालायला लागेल आणि तिकडे पण डेव्हलपमेंट येईल. चला पुढे गेल्यावर आपण आता व्हिडिओ चालू करू. ही बरबादी तर चालूच राहील, आपण बरबादीची व्हिडिओ नंतर करू. आज आपण अल्या आज आपण अल्या पिठोरी आणायला, तर पिठोरीचं काही क्षण आपण टिपून ठेवू. म्हणजे जुनं मोबाईल होता, जुनं मोबाईलमधले फोटो होत ते मोबाईल बंद पडला, त्यामुळे फोटो काही आपला भेटत नाही. त्यामुळे परत आता व्हिडिओ काढून डायरेक्ट आपण यूट्यूबला टाकून देऊ, मग नंतर आठवण तर राहा. चला. हो हो महादेव. हे बाय रस्ता चालला ना बघा, कसा आणला म्हटलं रस्ते बघा शेतांच्या मधून. डेव्हलपमेंट आली म्हणजे रस्ते आलंच. या बिल्डिंग येल्या, हे बिल्डिंगच्या मला ते रस्ता पण आला. आणि शेता आता किती खाली झाली बघा. चालत आलो एवढी खाली झाली, एवढं मोठं रस्ता आला आता इथं. काय बोलणार, रस्त्याची क्वालिटी पण बघा. एवढा आंबार निघतं, पाय घसला का पाय घसला तरी पण डांबार निघतं. ही क्वालिटी रस्त्यांची. हा. जाऊ दे, आपण जेवढा बोलू तेवढा कमीच आहे. चला आपण आता पिठोरीचा सामान गोळा करू आणि बघूया
ठेव आता, ठेव ना अबे. काय डेंजरस.
खतरनाक पोर आहे.
माती झटक, माती झटक, माती झटक थोडीशी, म्हणजे वजन कमी वाटेल. चल यश, माती ठेव थोडी, लूल होतील ते का
यस मात्र
जे भेटेल ते उचला आता.
ज्या भेटेल त्या उचला, कारण की आता नैसर्गिक संपत्ती संपली.
लाशी वेळ.
ईशा उतरा जागा कर खाली.
नाही काय हो या तो खाली खड्डा तो
खड्डा आहे झाला. ही बघ पलसाची, पलसाची पाना बघ कवरी भारी होती.
कुठं खड्ड्यात
रेती लागेल ना पलसाची पानं.
खदानी बघू ना.
तर.
मग
ए दादा, एक डायलॉग सोडला.
चला बघूया.
हा, चला बघूया.
तर चला बघूया.
तो चलो शुरू करते हैं.
कार तुमचा
मेसेज करा, परफेक्ट मॅप मॅप भेटून.
हम्म
हा दा, ए दादा, आनंद दादा बोल एकदा तो.
ठीक है बात हुई यार, ठीक है बात हुई.
का?
तुम्हाला परफेक्ट मॅच भेटून
लोकेशन पाहिजे असेल तर डीएम करा, परफेक्ट मॅप भेजूंगी.
उई तुम साधा बुधा
भेजूंगा ना का भेजूंगी.
हा. संस्कार बोलला, संस्कार बोला भेजूंगी.
ये तुझं बने
हम्म.
कोण नाशी पोऱ्या पोर असली लागीन मी रस्ता होला आता.
कोणचा
ए दा, आवरा सोला आता परलोस तो
तुझे हो
कोणचा कोणचा लगीन नसता बोला.
संस्कारचा आवरा गोरा सांगतो.
त्याला किती घस कलर काय तो पैसा वापिस.
ए दा, तुम्ही डांबर आणि संस्कारला उभा करून बघणार होतो. आपण कमी नाही. बीरला बुट्टी लावायला लागेल,
ए डाव घरात अंकिता तू पण थोडा
त्याला इज्जत घालवायची काम करा.
कोणची तुझी आपली इज्जत कुठे?
बीरला बुट्टी लावायला लागेल सांगते.
आवडून आणलं आपल्या हिला.
आपला दादाचा
तुला काय माहित नाही.
हे आनंद इकडे हिला.
नाही. ही टोपली कोणची मग?
इलाज हे पण तुझ्याकडे ठेव मा, घालू नका,
अरे चला रे
हे बरं बाबा,
कारण तो चारीचा चारीचा इलाज आहे.
मग बाबा का रे कापीत ग साडी आहे का?
हं. अर्जा अर्जीची सांगतो आपली आहे, सांग सांग.
यार तिथं एक टोपली येते, दोन बोट टोपली मध्ये या होती.
रस्ता कुठे आले जा? हा तिकडूनचा रस्ता याला.
दा एक टोपली दे ना संस्कारला यायला, कारण दोन दोन टोपल्या या होतात की फक्त.
रिकामी टोपली मध्ये रिकामी टोपली जे तो ताना तुझे
काय येतं ताना येतं रिकामी टोपली येते.
ताना रिकामी टोपली जे मा.
दे रिकामी टोपली.
हा चल मा. अरे बा असते असते आता गेला असता.
आता गेम होतीच.
तुमची चप्पल पण.
मग म्हणून चार जण ती लोक करतात ते दोघं.
थांब आनंदा, लगेच नको करू, अजून हरलं नाही.
हा
थांब, हरलं ना अजून. ते बाहुबली मध्ये निघतात ना डोंगर फोडून. ये रे लवकर गणित व्हिडिओ झाला.
या ना adventure करायचं था पहिलं मलाच रस्ता शोधू दे.
तुम्ही अले का इकडे पण
अरे तुम्हाला बघायला व्हिडिओ न्यायला.
ते बहात्तर पाहिजे ना आपल्याला ते.
अरे मग आम्ही करलं तर पन्नास करले ना आम्ही.
अरे आम्ही बहात्तर व्हिडिओ आलो तर आम्ही पण व्हिडिओ मध्ये आलो पाहिजे.
थांब ना, थांब ना तिकडे तिकडे जा ना. इथून इथून असं निघता इथून सगळ्यांचं लाईन शिरजे.
हा
या जरा, या जरा.
म्हणजे बाहुबली कसा बाप फोडून निघतो.
चला व माग चल
मी पण दोनशे जोडतो.
ए बाबू, आत लवकर.
थांबा आता.
त्यानं त्याला बोललं.
जाऊ दे, ते पण नाही.
अरे सगळे का
हा राव, त्यांना जरा सांगितलं.
ना
नको बाटू, अरे रस्ता नको करू. ये चल ये.
हे ना आम्ही ना शूट केली त्याला आपण तुमच्या न्यायचं. यो यो रिश्वत खाव.
हे आला याने इथून रस्ता बनवला रे. इथून हके रस्ता आनंदा.
कुठच्या आहे ना आयुष्या
चल याव का?
या या रे या या.
कळलं का सगळं?
यो सो- सो- इथून इथून राक्षसारखं निघा ना.
मग असं तुझ्या साक्षी सारखं
जिंकलो. अरे धाप लागले धाप.
किती कापलं झापूक झुपूक.
हे वारव देना वा. झापूक झुपूक देणार नुसतं.
हे तिथे बॉम्ब टाकलाय का कोणतरी?
तिथे बॉम्ब टाकला खालती आहे.
कुठे बॉम्ब टाकले?
महादेव.
एक आलती बघा,
इथं बॉम्ब आहे
एक आलती बघा रे.
ए संस्कार, तो दुर्वा तिकडे ठेव.
येऊ नको इकडे आता.
दुर्वा तिकडे ठेव.
हे उचला उचला पटकन चला.
ए लाव घ्या अजून.
आता याला ते ते चला ना याला अंगठ्या अंगठ्याला अजून घ्या ना, अंगठ्याला
चांगलाच बॉम्ब
संस्कारला तिकडे ठेवला, राहू दे का तिकडेच ते.
हो ना या फक्त मी त्या वस्तू लवता लाईनशीर
ए पण तिकडेच चालतं ना.
ना ते अंगठ्या ना ते चल ना अंगठ्या ना ते तिथे करलं ते दौर.
चला चल उपट उपट चल चला बरोबर. ते पण ते उपटं ना बाबा तुझा
ए पण मी का तिकडे खाता नाही चलता ना, मग चला ना तिकडेच.
काय इथं का नको माहित
मुनाच बोलतात मला, मी तिकडे चला.
नाही म्हणून ते ना
ती बडा पडाव है, पडाव पार करते हुए, पडाव पार करते हुए. हु हु अशी मॅटर क्लोज झाला, मी आलो म्हणून नाही काय.
ना दुसरा इकडे इकडे तुझ्या इकडे का भैया ते आई
मी पिठोरीची पात्री धुवत आहे, तर चला बघूया. पाहू शकता काय पात्री धुवत आहेत. आणि इकडे बघू शकता, इकडे सात्विक भाऊ आणि इकडे यश kalan, सर्व आपले बंधू.
राम दे राम दे.
तुम्ही बाहेर जाते आणि
आणि मग हे बघा
पाचच्या पुराला
चप्पल द्यायला का तशीच
या पाचच्या पुराला दोन मिनिटं
येता मी
गाईज, हा वेस्ट इंडिजचा प्लेयर आहे. आणि तर
हा
मला एडिट करायला जमलं पाहिजे आजच
वटतार पाहू शकता मी इथे पात्र्यांच्या हे साईडला काढण्याचा काम चालू आहे. आणि हा आमचा मंदुराज.
ना मग तुला
आणि मग इथे साफ करून टाकलेले आहेत.
होता येतं तुला चाल
आणि तिकडे कडे बनवण्याचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो कसे बनवतात. तर अशा प्रकारे प्रकारे कडे बनवतात. कडे कडे आणि कडा कडा अजून काय, फक्त कडच ना कडा.
आशा खरं खरं काय ना खरंच. हा
आणि तिथं पानं धुवायचं काम चालू आहे. आणि हा लव आगरी भाषेत लव बोलतात, तुमच्या भाषेत काय बोलत असेल ते कमेंट करा.
सात ना
चला पिठोरीची तयारी झाली आपली, आता आरती बाकी आहे.
पकड बाबलीचं पानं घेतलं करू
आरती झाली की आरती झाली की आपण निघू, आरती करूया. अजून पावसाला थोडासा पाऊस पडतोय पण बघू, आरतीची व्हिडिओ काढूया आणि मग निघूया आपण इथनं. सध्या सर्व तयारी चालू आहे.
नाही, एक मी ठेवतो ना बाकी. नाही, बाकीचे सगळे ना दिसतात ना गरुलीचं.
खदान.
साधं इवड.
याही वाटतं माझे व्हिडिओ करायचे सोडून यांच्याच व्हिडिओ करल्या आरजानी ना. आरजा तुम्हीच ना व्हिडिओ करल्यान? आपल्या व्हिडिओ सोडून यांच्याच व्हिडिओ करल्यान वाटतं यांनी.
हो ना, मग त्याला बोललो तुम्हीच मस्त दाखवलं घरी.
चला, आरतीची शूटिंग करूया आपण.
कोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कैलास राणा शिवचंद्रमौली महेंद्र माता मुकुटे दलाली कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझविन शंभो मज कोण तारी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव.
गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडे मुकुट शोभतो बरा रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती.
जय
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटाये सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव.
विक्राळ ब्रह्मांडी माळा विषय कंठी काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ निर्मळ वाहे.
बोला रे.
जय देव जय देव.
जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुळजापूर गौरा.
जय देव जय देव.
गौला बोला नयनी विशाला अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उजळण श्रीकंठ नीला ऐसा शंकर शोभे उन्मावे गळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुळजापूर गौरा. जय देव जय देव.
देवी
जैसे सागर मंथन पै केले रामाजी अवचित हळहळ सापडले हेत्वा सुपन प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो शंकरा आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुळजापूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवंद सुंदर मदनारी पंचांगन मनमोहन मंदिर सुखकारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुळजापूर गौरा जय देव जय देव. अली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्वं मम देव देव.
करोति
सकल परब्रह्म नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण
कृष्ण हरे हरे. गणपती बाप्पा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुझा लखोटी. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज सर्व साधू संतान की जय. बाल गोपाल कृष्ण भगवान पार्वती पते हर हर
महादेव की हर हर महादेव महादेव महादेव.
जय.
ए, अशी लावतात. चल चल चल.
नारळ थोडा पटापट पाऊस आला.
लावली. हर हर.
अरे हिंदू हे.
हा.
तना उरू नको तना तना.
जा त्याला व्हिडिओ.
अरे मेन भट्टी.
अरे बोल आता
महादेव.
जय श्री आई शपथ.
चला आरती बिरती झाली, आता आपण घरी निघू. डायरेक्ट व्हिडिओ आपण इथंच संपू. निघताना एक शूट कर बघते एकदा, निघताना एक व्हिडिओ शूट करू.
राम राम. हा आ बाबा,
नारळ मी ना.
थांब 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 थांब.
अरे यार
<laughs>
ओरिजिनल पाणी टाकले आपण वर्षा.
चला
हे बरोबर बोलले. याच्यात नाही पाणी पण ओरिजिनल आले.
आज माझ्याकडे फ्लिप केली मी.
अरे यार
चला चला. अरे अरे
अरे महादेव, अरे अरे महादेव,
ए तुम्हाला म्हणू ना
अरे अरे वीर घे डोक्यावर परत नीट उचल डायरेक्ट. बाबू इकडे बाबू ओय. चल लाईन लावा.
उलटा घेतला.
थांब दा गणिता बाजूला गणिता. महेश काय केस मारून हातात. हा
तिला टाया करून दे, ते ती गाठ सोडून दे तिला टालीची.
थांब थांब थांब. अरे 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 ए पाहुणा पाहुणा मरताच. थांब तुम्ही कल्याण करा. पाहुणा आज मरत आमच्या पोरांना.
राहू दे राहू दे, नको जाऊ दे देवसी, तू टाले के तुला.
अरे प चले
ए!
पळा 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 पळा.
कर कर बाप्पा, कर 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 बाप्पा कर. बाबा करतो बाप्पा ना. केलं का पाहुणे देवस्वी? बाप्पा केला का तुने? इकडे बघ, इकडे बघ ना. बाप्पा केला का? काय लावू? कृष्णा तुला पट्ट कृष्णा? हा तुला कृष्णा पट्ट? तुम्ही बाप्पा केला का? हा तुम्ही बाप्पा केला? देवाचा बाप्पा असा हात जोराचा, असा हात जोडला तुम्ही.
झोपाले तुला देवश्रीला झोपाले बघू झोपली का बघू देवश्री झोपली नाही झोपली नाही झोपली. तुला भूक लागले काय खात? भूक लागल्या बिस्किट ना काय आहेत? दाल भात खातात, दाल भात भाजी खातात. मा मा चला बाप्पा गेला सांग आपला आज नाही. अरे झोपली देवशी. देवशी इकडे बघ, सांग बाप्पा गेला आज आमचा. बाप्पा आलता ना आज, बाप्पा गेला. देवशीचं कपडा रे बाबा झोपाले देवशीला. मला झोपले काय करत? हा करतो तुम्हाला देवशी आ करता कशी कशी आ करतो मला? हा कशी करतो देवशी? तुला करवा आ आ देवशीला आ करता मी आ आ. आपण vlog संपू. बाय करताना बाय बाय बाय. जय श्रीराम बोल बाय.
बाय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आपण इथंच थांबू.
आज इथे थांबू.
आपण इथंच थांबू. <laughs> भेटूया बोल भेटूया पुढच्या vlog मध्ये. Bye, good night. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चला बाय मित्रांनो, झाला पिठोरीचा vlog. जर आवडला तर नक्की लाईक कमेंट शेअर करा. हा काय करा? लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आजच आमची पिठोरीची जी पिठोरा हाणायला जी मेहनत होती ती <laughs> जवळपास टेंट लव आणि वडाच्या खेंदे झाल्या, बाकी काही नाही. चला vlog इथं संपूया आपण. Bye bye. देवश्री होऊन झोपले ना देवश्री? हा चला थांब. हा काढतो काढतो मी. चलो बाय बाय कर बाय कर ना. अरे बाबा मारला बाबा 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 मारला मारला मारला. थांब थांब बंद करते मला. थांब मारू नको बाबा थांब, थांब, थांब. मारला मला. कोणी मारला? हो, बाबा. झोप झोप. थांब थांब.